वाळवा तालुक्यातील पेठ येथील पल्लवी लोहार यांनी बनवल्या टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ शोभेच्या वस्तू. वाळवा तालुक्यातील पेठ येथील पल्लवी राजू लोहार या पल्लवीज युनिक क्राफ्टच्या माध्यमातून पेपर डॉल व्यवसायात नावारूपास येत आहेत. एम बी एचे उच्च शिक्षण घेत असलेल्या पल्लवी यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात शालेय स्तरावर चित्रकला विषयात प्रावीण्य मिळवले. अनेक स्पर्धांमधून प्रथम क्रमांक प्राप्त करून घरातील रिकाम्या वेळेत त्यांनी टाकाऊ वस्तूपासून विविध कलाकृती बनवण्यास सुरुवात केली. आज त्यांना मोठ्या प्रमाणात ऑर्डर मिळत आहेत. लग्न कार्यातील रुखवत सेट ही पल्लवी यांची खासियत आहे. लग्न कार्यातील मुलगी पाहण्यापासून ते पाठवणीपर्यंतचे सर्व रुखवत सेट बनवले जातात. याशिवाय अन्य शुभ कार्यांचे देखील सेट बनवले जातात. बारसे, डोहाळे समारंभ, बैलगाडी शर्यत, साखरपुडा, रिंग थाळी, गणपती डेकोरेशन, विविध देखावे, गौरी डेकोरेशन, गुढीपाडवा, संक्रांत, हळदी कुंकू, नवरात्री, दुर्गा डेकोरेशन यासह लिपण आर्ट, बॉटल आर्ट, ओरिजिनल पिंपळ पानावरील चित्रे, बेबी शॉवर, ज्वेलरी यासह विविध कलाकृती पल्लवी उत्कृष्टरित्या साकारतात.
नमस्कार, मी पल्लवी लोहार. मी बी बी ए ग्रॅज्युएट आहे. माझं शिक्षण कुसुमताई राजाराम बापू पाटील कन्या महाविद्यालय, इस्लामपूर येथे पूर्ण झाले. आर्ट अँड क्राफ्ट ही संकल्पना टाकाऊ वस्तूंपासून शोभेच्या वस्तू बनवणे ही आहे. याचा वापर जास्तीत जास्त लग्नाच्या किंवा बेबी शॉवर असेल किंवा अशा वेगवेगळ्या फंक्शनमध्ये केली जाते. लग्नाचा रुखवत, जसा की बघण्याच्या कार्यक्रमापासून ते पाठवणीपर्यंत, गोंधळ पूजा किंवा बेबी शॉवरमध्ये आई होण्याच्या पूर्ण प्रोसेसचा एक दिखाव देखावा केला जातो. तसेच एंगेजमेंटच्या रिंग थाली असतील, आपल्या हळदीच्या थाली असतील, आपल्या वेगवेगळ्या कलांच्या ज्या वेगवेगळ्या वस्तू असतात, जसं की आपल्या पेंटिंग्स असतील, ॲक्रेलिक वरती मंडला आर्ट केला असेल किंवा मातीच्या भांड्यांवरती कोरीव काम किंवा रेखाट कला रेखाटली जाते. कलांमध्ये विविध प्रकार असून त्यात मी ओरिजिनल पिपळाच्या पानापासून गणपतीचं चित्र तयार करणे किंवा त्याच्यावरती पेंटिंग करणे ही एक कला जोपासली आहे. आणि मला माझ्या या कलेला भरपूर लांब लांबून लांबून प्रसि प्रतिसाद भेटतो. तसंच माझ्या या रुखव रुखवताच्या सेटची प्राईज अडीच हजारपासून ते पन्नास हजारपर्यंत आहे. जसं लोकांच्या बज लोकांचे बजेट असतात तसंही बनवून दिले जातात. गेल्या तीन चार वर्षापासून हा छोटा व्यवसाय मी घरातूनच सुरू सुरू ठेवला आहे. याला तुमच्या लोकांची साथ मिळावी यासाठी मी प्रयत्न करत राहीन आणि माझ्या वेगवेगळ्या कलागुणातून तुम्हाला आनंद देत राहीन.
अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.